ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर फोर फिफ्टी आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क सत्त्याण्णव तीस दहा चौसष्ट सत्याहत्तर.
वेंगुर्ला नगर परिषदेच्या उपनगराध्यक्षपदी भाजपचे विद्यमान नगरसेवक विनायक उर्फ सुहास गौंडळकर यांची बिनविरोध निवड झाली आहे. तर स्वीकृत नगरसेवकपदी माजी नगरसेवक प्रशांत आपटे आणि यशवंत उर्फ दाजी परब यांची निवड करण्यात आली आहे. वेंगुर्ला नगर परिषदेच्या नगराध्यक्षांसहित वीस पैकी सोळा जागांवर भाजपचं निर्विवाद वर्चस्व आहे. दरम्यान आज उपनगराध्यक्ष पदासाठी निवड प्रक्रिया घेण्यात आली. यावेळी भाजपतर्फे नगरसेवक सुहास गौंडळकर यांच्या वतीने एकमेव उमेदवारी अर्ज मुख्याधिकारी हेमंत किरुळकर यांच्याकडे दाखल झाला होता. या अर्जाची छाननी करून पीठासीन अधिकारी तथा नगराध्यक्ष दिलीप गिरव यांनी सुहास गौंडळकर यांची उपनगराध्यक्ष म्हणून निवड जाहीर केली. यानंतर दोन स्वीकृत नगरसेवकांची निवडही करण्यात आली. यात माजी नगरसेवक तथा अभ्यासू व्यक्तिमत्व प्रशांत आपटे आणि खासदार नारायण राणे यांचे विश्वासू समजले जाणारे दाजी परब यांचा समावेश आहे. या दोन्ही माजी नगरसेवकांनी वेंगुर्ला नगर परिषदेवर भाजपची सत्ता येण्यासाठी निवडणुकीत महत्त्वाची कामगिरी बजावली होती. यावेळी जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी तसंच भाजपचे तालुकाध्यक्ष पप्पू परब, जिल्हा उपाध्यक्ष प्रसन्ना देसाई यांनी नूतन नगराध्यक्ष सुहास गौंडळकर व स्वीकृत नगरसेवक प्रशांत आपटे तसंच दाजी परब यांचं अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तसंच भाजपचे युवा नेते विशाल परब व त्यांच्या पत्नी वेदिका परब यांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी नगराध्यक्ष दिलीप गिरव यांच्यासहित सर्व नगरसेवक व भाजपा पदाधिकारी उपस्थित होते.
नगराध्यक्ष पदासाठी भारतीय जनता पार्टीनेच ठरवलेले आमचे उमेदवार विनायक म्हणजे उर्फ सुहास गौंडळकर यांचं नाव भारतीय जनता पार्टीने नक्की केलेलं होतं. त्याप्रमाणे सर्व नगरसेवकांची एक मीटिंग घेऊन त्यांचं नाव कायम करून त्यांनाच उमेदवारी अर्ज भरायला सांगितला होता. त्याप्रमाणे सर्व नगरसेवक आमचे सोबत जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी, आपले तालुका मंडळ अध्यक्ष विष्णू परब आणि आम्ही सर्वजण मिळून तो उमेदवारी अर्ज आम्ही सादर केला मुख्याधिकारी किरुळकर साहेबांकडे. आणि एकमेव अर्ज आल्यामुळे त्यांचं त्यांच्या नावाची घोषणा झाली आणि ते उपाध्यक्ष म्हणजे उपनगराध्यक्ष पदावर विराजमान झाले. तसंच जे स्वीकृत सदस्य होते, दोन स्वीकृत सदस्य आमचं तौलनिक संख्याबळ जास्त असल्यामुळे सोळा जणांचं असल्यामुळे दोन्ही स्वीकृत सदस्य हे भारतीय जनता पार्टीलाच मिळाले होते. त्याप्रमाणे आमचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी एक सभा घेऊन सर्व नगरसेवकांची सभा घेऊन त्यात हा त्यांनी विषय नमूद करून दोन स्वीकृत सदस्य नक्की केले. त्यामध्ये एक होते आमचे माजी नगरसेवक आणि आमचे पाणी पुरवठाचे खूप मेहनती नगरसेवक म्हणजे प्रशांत आपटे यांचं नाव नक्की केलं गेलं. त्यानंतर आमचे जुने कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीचे यशवंत उर्फ दाजी परब यांचंही नाव पक्षाकडून कायम केलं गेलं. त्याप्रमाणे त्यांच्या जी कार्यपद्धती असते, विहित नमुन्यात अर्ज सादर करणे वगैरे, ती सगळी प्रोसिजर कंप्लीट केली आणि त्यानंतर ह्या दोन नावांची दुपारी एक वाजता मी नगराध्यक्ष म्हणून घोषणा केली. असे दोन स्वीकृत नगरसेवक सुद्धा भारतीय जनता पार्टीचेच आहेत. येत्या दहा दिवसाच्या आत ही सभापती निवड करावी लागेल असं समजलं आहे. त्याप्रमाणे आम्हाला एकूण विषय समित्या किती करायचा हे हे आम्ही नगरसेवक किंवा नगराध्यक्ष आणि आमची टीम ठरवणार आहोत. त्याप्रमाणे ज्या विषय समित्या होतील त्याचे एक सभापती आणि त्याच्यासोबत असणारे दोन ते तीन सदस्य अशा आम्ही सध्या तरी आमच्या डोक्यात असलेली पाच विषय सभ सभापती निवड म्हणजे पाच समित्या विषय समित्या करायचं नक्की केलेलं आहे. यामध्ये पाणी पुरवठा, नंतर महिला बाल, नंतर आरोग्य आणि स्वच्छता, नंतर पर्यटन आणि क्रीडा आणि सांस्कृतिक अशा ह्या कमिट्या असतील. अजून हे फायनल झालेलं नाही, पण आमच्या विचाराधीन अशा पाच कमिट्या करायच्या आहेत. त्यामध्ये पाच सभापती असतील आणि तीन सदस्य असतील, म्हणजे जेणेकरून दरवर्षी जी सभापती निवड होते त्यामध्ये सर्व नगरसेवकांना सभापतीचा मान मिळावा यासाठी हे आमचे प्रयत्न आहेत. त्या दृष्टीने आमचे काम चालू आहे. हो, आपले यावेळी अशी एक परिस्थिती आहे की एकूण आमचे सोळा नगरसेवकापैकी जवळजवळ तेरा नगरसेवक नवीन आहेत, जे पहिल्यांदाच सभागृहात प्रवेश केले, नगरसेवक पदावर विराजमान झालेले आहेत. यासाठी अभ्यास दौरा करणं, त्यांना सभाशास्त्र, म्हणजे आपले कर्मचाऱ्यांचे नियम, अटी, शर्ती, सभाशास्त्र, तशानंतर ह्या स्वच्छतेवर जे जे काय विषय असतात हे माहिती असणं गरजेचं आहे. त्यासाठी लवकरात लवकर आम्ही तो अभ्यास दौरा ऑल इंडिया इन्स्टिट्यूट अशा अभ्यास दौरा आयोजित करते, यांच्यामार्फत आम्ही अभ्यास दौऱ्याचं नियोजन करतो, जेणेकरून त्यांनाही पूर्ण सभाशास्त्राचं आणि पूर्ण शासकीय यंत्रणेची माहिती होईल, जेणेकरून त्यांना काम चांगलं करता येईल.